पण मी पुढे गेलो त्याचं एक कारण मी तुम्हाला सांगतोय. करता आलं तर जरूर करा तुमच्या आयुष्यात. कदाचित ते करायला अडचणी येतील, अपयश येईल, लोक तुम्हाला चिडवतील, लोक तुम्हाला खेचतील, कदाचित मध्येच सोडून द्यावं लागेल, पण तुमचं स्वप्न सोडू नका. तुमचं स्वप्न कोणीच हिरावून घेऊ शकत नाही, कायम लक्षात ठेवा. तुम्हाला कदाचित ते काम करू देणार नाही, पण तुमचं स्वप्न नाही कोणी हिरावून घेऊ शकत. इम्पॉसिबल. कदाचित तुम्हाला ब्रेक घ्यावा लागेल, कदाचित दोन पावलं मागे यावं लागेल, पण तुमचं स्वप्न जे तुम्ही पाहिलंय ते तुम्हाला कोणीच रोखू शकत नाही. फक्त फरक एवढा पडतो की तुम्ही किती जिद्दी आहात, तुमच्यात किती धैर्य आहे, तुमच्यात किती धीर आहे आणि तुम्ही किती वाट बघू शकतात, त्यावर अवलंबून असतं तुम्ही जे स्वप्न पाहिलं ते तुम्हाला मिळेल का. आणि त्यानंतरची पाचवी गोष्ट जी मी केली ती आवश्यक असते स्वप्न पूर्ण होण्यासाठी. ती गोष्ट अशी आहे, प्रचंड कष्ट घ्यावे लागतात आणि त्या कष्टाची मजा असते. हे बघ, मला हे काम आवडतं, मी सकाळी पाच पासून रात्री दहा पर्यंत करू शकतो. मी प्रचंड कष्ट घेतोय पण मला त्याचा त्रास नाहीये, मला ते आवडतं खूप, मला मजा येते, मी थकत नाही त्याच्यात, मला कंटाळा नाही येत त्याच्यात. काय काय काम चाललंय, कशा करता एवढी मरमर करायची, असं आयुष्यात मला वाटलेलं नाही. का पुन्हा मी मागे जातो? कारण मला आवडतं ना काम माझं, मला जमतं माझं काम, माझं स्वप्न आहे माझ्या कामामध्ये, त्यामुळे मी ते कितीही केलं मला त्रास नाही होत, मला कंटाळा नाही येत, मला त्याची किरकिर नाही वाटत, कटकट नाही वाटत, मला उलट अजून ऊर्जा मिळते काम करायची. आणि म्हणून प्रचंड कष्ट मी करू शकतो. हे असं जे बोलतोय ना मी तुमच्याशी, असं पाच पाच तास माझी व्याख्यानं भारतभरात होतात. लोक उठतच नाही, पाच तास, चार तास, सहा तास बोलत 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 आणि त्यांचे जीवन बदलत राहतात. मी पण नाही थकत, कारण अरे मी म्हटलं की शिक्षकाचं काम काय ग्रेट आहे, आपल्यामुळे लोकांचे जीवन घडतात. जन्म तर आई वडील देतात, पण जगावं कसं ते मास्तर सांगतो, जर त्या ताकदीचा मास्तर असला तर. आयुष्याचं सार शिकवतो मास्तर, जर त्या दर्जाचा असेल तर. आणि त्यामुळे मी नाही थकत, अथक परिश्रम करतो, अथक. जर तुम्हाला खरंच मोठं व्हायचं असेल, असं स्वप्न काही तुमचं असेल, हे तुम्हाला करायला लागेल, त्याला जगात दुसरा पर्याय नाही. आणि पुन्हा मला कायम असं वाटतं की हे सगळं का मला मिळतं, तर सहावं कारण आहे, मला खरंच असं फार वाटत नाही की मी फारच काहीतरी महान करतो. खूप नम्रतेची आवश्यकता असते आयुष्यामध्ये, खूप नम्रतेची. अर्ध्या हळकुंडाने पिवळी होणारी हजारो लोक मी बघतो माझ्या डोळ्यासमोर आणि मला दया येते त्यांची की काय चाललंय.
विश्व केवढं मोठं आहे, त्या विश्वामध्ये किती जीव आहेत, किती माणसं आहे, आणि त्या सातशे आठशे काहीतरी कोटी लोकांपैकी आपण एक आहोत. आणि कशाचा अहंकार असतो आपल्याला, कशाचा इगो असतो, असं मी कायम विचार करतो. आणि म्हणून मला जमिनीवर राहता येतं, जमिनीवर राहता येतं. मला आठवतं इथेच लिहिलेलं होतं, आता रंग मारलेला दिसतो, इथेच होतं, विद्या विनयेन शोभते. मी वाचलेलं आहे कित्येक वेळा या बिल्डिंगमध्ये की आपल्याला विनयाने राहता आलं पाहिजे. सातवी गोष्ट, तुम्हाला तुमची संगत निवडताच आली पाहिजे, निवडताच आली पाहिजे. कारण तुमच्या आजूबाजूच्या लोकांच्या बरोबर तुमचा विकास होतो किंवा अधोगती होते. मी तर इतका भाग्यवान आहे, भाग्यवान म्हणण्यापेक्षा मी त्याला असं म्हणेल की मी इतका निग्रहपूर्वक हे करू शकतो, आणि तुम्ही पण करू शकतात. मी करू शकतो म्हणजे कोणी पण करू शकतं. मला कोणाच्या सवय लागत नाही, माझ्यामुळे इतरांच्या सवयी बदलतात. लक्षात येतंय मी काय म्हणतोय? आपल्याकडे असं म्हणतात, सुपारीचं खाण सुद्धा नाही घेत, अशी म्हण आहे. कुठलंच व्यसन नाही. आभार माझ्या खरं म्हणजे आईचे, माझ्या सगळ्या परिवाराचे. कुठलंच नाही. माझ्या बरोबरचे काही मित्र वेगवेगळे व्यसन करू शकतात, माझ्या समोर पण नाही करत, घाबरतात, तर रक्तात अक्षरशः. आणि शेकडो हजारोंना त्यांची व्यसनं सोडवण्याची मी प्रेरणा दिली. माझ्याबरोबर ते असून ते मी लावून नाही घेतलं मला, मी त्यांचं सोडून दिलं. म्हणून योग्य संगत निवडा. आणि ती संगत कशी, जी तुम्हाला उभारी देईल, जी तुमच्याशी कायम चांगलं बोलेल, सकारात्मक बोलेल, तुम्हाला ऊर्जा देईल, ज्यांना चांगल्या सवयी आहेत, ज्यांचं चांगली संस्कृती आहे घरामध्ये, वागण्या बोलण्याची रीत आहे, अशी योग्य व्यक्तींची संगत निवडा. ती नाही निवडली, तुम्ही सातत्याने तशाच याच्यात राहिलात आणि तुम्ही स्ट्रॉंग नसलात तर तुम्हाला म्हणजे तुम्हाला वाया जायला वेळ लागणार नाही. म्हणून प्रयत्न करा. दुसरं अजून या सगळ्या मुलांबरोबर मी शिकलो, मी फक्त बोलायला नाही म्हणत, मी खरंच शिकलोय. मला कोणीच डिस्टर्ब फार करू नाही शकत. म्हणजे काय, मला दुःखच नाही जास्त होऊ शकत किंवा मी नकारात्मक होऊच शकत नाही, कारण मी त्यांच्याबरोबर राहतो. आपल्याला हक्कच नाही कुठली तक्रार करण्याचा. इतकं सगळं आपल्याला ऑलरेडी मिळून चुकलेलं आहे, सगळं मिळून चुकलंय.
त्यामुळे एकदम आनंदात जगणं, दुःखांकडे अडचणींकडे दुर्लक्ष करत राहणं, जास्त जवळ नाही फिरकू द्यायचं. आणि पुन्हा काहीही घडलं तरी पुन्हा आपल्या आपल्या स्वप्नांवर आपली नजर पाहिजे आणि आपली प्रत्येक कृती त्या दिशेने पाहिजे. बाकीच्या गोष्टींमध्ये अडकता कामा नये. असं करत गेलो म्हणून माझा सत्कार केला. मी हे का बोलतोय, <clears throat> नवीन अनेक मुला मुलींना प्रश्न असेल की याचं एवढं कौतुक का करत होते. आणि पुन्हा मला माझा एक गुण खूप आवडतो, मी माझ्या कोणत्याच माणसांना कधीच आयुष्यात विसरत नाही. ते मोठे का छोटे, मला त्याच्याशी काहीही घेणं देणं नसतं. माझी माणसं माझी माणसं, माझं गाव, माझे मित्र, माझे सोबती, ते काहीही काम करत असो, ते कोणत्याही दर्जात असो, पण ते माझे आहेत आणि मला त्याचा फार अभिमान आहे आणि मला त्याचा आनंद आहे. थोडंसंही आपण वर गेलो की मागच्या लोकांना विसरण्याची पद्धत आहे. महेशनेच मला एक सुंदर वाक्य दिलं होतं जे मी कायम म्हणतो, ज्या मातीत आपण जन्मलो ती माती आणि ज्या माणसांमध्ये आपण वाढलो ती नाती आयुष्यात कधीच विसरायची नसतात, कधीच नाही. कारण त्यामुळे आपण सगळे घडतो, त्यामुळे आपण सगळे घडतो. मला आजही कधीही मी इथे आलो, मी गावात आलो की माझ्या डोळ्यात पाणी येतं, मला इतक्या आठवणी येतात. मला कुणीही माणसं गावातली भेटली, माझे मित्र, मित्रांचे आई वडील सगळे, की मला असं टच होतं. खूप चांगलं. हे मी तुम्हाला याकरता सांगितलं. मी मागच्या वेळेस पण कधीतरी बोललो होतो दोन चार वर्षांपूर्वी. या व्याख्यानमालेतून मला असं वाटतं मुला मुलींनी असं विचार करावा, यांनी करावं की नाही मी सांगू शकत नाही, ते सगळे मोठे माझ्यापेक्षा. माझ्या गावासाठी मी काय करणार आहे हे तुम्हाला ठरवायला पाहिजे. आणि हा बोलण्याचा मला आणि माझ्या सगळ्या टीमला हक्क आहे, कारण आम्ही करतोय, आम्ही करतोय. हा विचार सध्या खूप थोडे लोक करतात. आपला देश का मागे माहिती आहे? कारण या देशातला माणूस त्या गावासाठी, त्याच्या गावासाठी, त्याच्या जिल्ह्यासाठी, त्याच्या देशासाठी काही करायचंय असं स्वप्न कधीच बाळगत नाही. तो फक्त त्याची वैयक्तिक स्वप्न बाळगतो. मला किती पुढे जायचंय, मला किती कमवायचं, मला कोणत्या पदावर जायचं, मला काय मिळेल, माझ्या परिवाराला काय मिळेल, माझ्या आईला, माझ्या बायकोला, माझ्या मुला मुलींना काय मिळेल, एवढीच स्वप्न आपली आहेत. आणि एक सांगू, अशी स्वप्न बघणारी माणसं कधीच मोठी नाही होऊ शकत. ती त्यांच्या त्यांच्या कुटुंबापुरतीच सीमित राहतील, कधीच मोठी नाही होणार.